नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण खजुराची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहे. भरपूर सारे ड्रायफ्रुट्स असे सुकामेवा टाकून आपण आज खजुराची बर्फी बनवणार आहे. जशी हलवाईच्या दुकानात, मिठाईवाल्यांच्या दुकानात मिळते तशी खजुराची बर्फी बनवणार आहे. इन्स्टंट आहे. चला तर मग फटाफट आपण खजुराची बर्फी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. खजूरची बर्फी करायला असे खजूर घेतलेत मी बॉक्समधले बॉक्समधले माझ्याकडे होते ते अवेलेबल, ते घेतलेत मी. असे अख्खे खजूर घ्यायचे, त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा सर्व खजूरच्या बिया काढून मी दोन तुकडे करून घेतलेत त्याचे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे थोडं थोडं. असं सर्व मिक्सरला खजूर दरदरीत वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक पण पेस्ट नाही करायचे. त्यात घालायला एक काजू घेतलेत मी बारीक कापून, थोडे थोडे असे जाडसरच कापलेत, एकदम पण बारीक नाही कापायचे. हे पिस्ता घेतलेत थोडे, हे बदाम घेतलेत बदामाचे तुकडे करून, खसखस घेतले दोन चमचे, हे तूप आहे. आपल्याला हे भाजण्यासाठी सर्व ड्रायफ्रूट्स तूप लागणार आहे, त्यासाठी दोन चमचे तूप घेतले आणि हे वेलची पूड घेतली आहे एक ते दोन चमचा. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे, तुम्हाला कोणते घ्यायचे, काजू बदाम पिस्ता कुठचे पाहिजे ते घेऊ शकता तुम्ही. तर सर्वात आधी आपण ही खसखस भाजून घेऊया, थोडी थोडीशी तिला गरम करून घेऊया. खसखस आपली भाजून झाली आहे, आता तिला काढूया. त्याच कढईत थोडंसं तूप घालून ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया आपण. आणि काजू टाकते मी, बदाम आणि हे पिस्ता आहे, सर्व एकदमच भाजून घेते. ड्रायफ्रूट्स पण आपले तुपावर छान खमंग भाजले, आता हे काढून घेते. ते ड्रायफ्रूट्स काढले, त्याच्यातच मी हे थोडंसं उरलेलं तूप टाकते. त्याच्यावर हे खजूर वाटलेली खजूरची पेस्ट टाकायची. छान सर्व हे एकत्र करून घ्यायचे, परतून घ्यायचे पाच ते दहा मिनटं तुपावर. नरम होईपर्यंत थोडं मिक्स करून घ्यायचं याला. भरपूर कडक आहे खजूर आहे तो. आता तो गरम झाला की जरा सॉफ्ट होणार. त्यातच मी हे सगळे ड्रायफ्रूट्स पण टाकून घेते.
छान असं दहा मिनटं आपण त्याला मिक्स करून घेतले. आता हा गोळा आपण थंड करून घेऊया, गॅस बंद करून. हा गोळा मी असा प्लेटवर काढून घेतला आहे सर्व ड्रायफ्रूट्स घालून. थोडा मीडियम थंड करायचा, जास्त थंड नाही करायचा आहे. हा फॉईल पेपर कापला आहे, त्याच्यावर मी अशी खसखस टाकून घेते पूर्ण. थोडं पिस्त्याचे बारीक पातळ किसून घेतलं आहे, पीसेस केले ते टाकते. ही वेलची पूड टाकते थोडीशी. वेलची तुम्ही त्या गोळ्यामध्ये बनवताना पण टाकू शकता खजुराच्या मिश्रणामध्ये. मी थोडी वरून लावते. गोळा घ्यायचा आहे, थोडा कोमटच आहे, एकदम गार नाही करायचं आहे त्याला. त्याचा असा रोल करून घेते मी. त्याच्यावर असा ठेवायचा आहे त्या रोलला. पूर्ण असा त्या साईडने लागली नाही आहे, सरळ करून सर्व साईडने लावून घ्यायचे. छान असा रोल करून घेतला आहे मी. असं कॉर्नरला घ्यायचं आहे फॉईल पेपरचा आणि त्याला गोल गुंडाळायचं आहे, एकदम घट्ट असा गुंडाळायचा आहे गोल. दोन्ही साईडने कडा त्याच्या बंद करून घ्यायच्या. हा रोल छान असा थोडासा पातळ करायचा आहे, जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर. सर्व बाजूनी सेम करायचं आहे. छान असा रोल आपला सेट झाला आहे. आता एक ते दोन तास याला सेट करायला ठेवायचं आहे थंड व्हायला, नाही तो थंड पण होईल आणि कटिंग पण छान होईल.
फ्रीजमध्ये पण तुम्ही ठेवू शकता अर्धा तास सेट करायला. मी याला बाहेरच ठेवते एक ते दोन तास. एक दोन तासाने आपण त्याला चेक करूया. एक तास झाला, एक ते दोन तास. आता हे आपण कटिंग करून घेऊया. मध्ये कापते मी आधी त्याला. छान सेट झाला आहे, बघू शकता तुम्ही. छान अशी बर्फी आपली रेडी आहे. आता याचा सिल्वर पेपर काढूनच आपण कटिंग करूया. एकाचे फॉईल पेपर सर्व काढून घेतला आहे मी. आता याचे आपण जाड जाड असे तुकडे करूया, पीसेस. छान सेट झाले आहे आपली बर्फी. ते सर्व कट करून झाले एका रोलमधल्या. भरपूर विटॅमिन कॅल्शियमयुक्त आपली खजुराची बर्फी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. खूप छान झाली दिसते, रंग पण त्याचा खूप छान दिसतोय.